जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार नगरपालिकेच्या निवडणूक रिंगणात नगराध्यक्षांसह नगरसेवक पदाचे संपूर्ण एक्केचाळीस उमेदवार भाजपाने स्वबळावर निवडून आणण्यासाठी उभे केले असल्याची माहिती आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी दिली आहे. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेस राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित तसेच नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित उपस्थित होत्या. यावेळी पत्रकार परिषदेत माहिती देताना नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले की, नंदुरबार नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेण्यासाठी विरोधक असलेल्या शिवसेनेच्या शिंदे गटाकडून मोठ्या प्रमाणावर उमेदवारी दाखल केलेल्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांवर दबावतंत्र, दादागिरी, धमक्या याच्यासह विविध प्रकारांचा वापर करण्यात आला, तरी देखील कोणीही आमच्या पक्षातील उमेदवारी करू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी माघार घेतली नसून संपूर्ण नंदुरबार नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात नगराध्यक्षांसह वीसही प्रभागातील एक्केचाळीस नगरसेवक हे निवडणुकीच्या रिंगणात आरपारची लढाई लढण्यासाठी उतरले असल्याची माहिती दिली आहे. यावेळी नंदुरबार नगरपालिकेच्या रिंगणात भारतीय जनता पक्षातर्फे नगराध्यक्षपदासह नगरसेवक पदासाठी उमेदवारी करत असलेल्या सर्व उमेदवारांची ओळख यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी करून दिली. तसेच भाजप माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी यावेळी सांगितले की, शिवसेने शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून भाजपाच्या उमेदवारांना धमकी आणि दम देत असल्याचा गंभीर आरोप माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी केला आहे. शिवसेनेकडून भाजपाच्या उमेदवारांना फोडण्यासाठी साम, दाम, दंड, भेद नीती वापरून जात आहे असा आरोप डॉक्टर हिना गावित यांनी केला आहे. नंदुरबार शहरात शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची दादागिरी सुरू आहे. रघुवंशी यांच्या गुंडगिरीतून नंदुरबार शहर मुक्त करायचं आहे. भयमुक्त, दहशतमुक्त आणि विकसित शहर करण्यासाठी शहरातील मतदार भाजपच्या बाजूने आहे. गेल्या अनेक दिवसापासून शिवसेनेचे स्थानिक नेते आणि कार्यकर्ते वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा पसरवत असून लोकांची दिशाभूल करत आहेत. आमची कोणासोबतच युती झालेली नाही आहे, मात्र शिवसेनेकडून भाजपसोबत युती झाली असल्याची अफवा करत आहेत. नंदुरबार नगरपालिकेवर पूर्ण एक्केचाळीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष निवडून येणार असल्याचा दावा डॉक्टर हिना गावित यांनी केला आहे. शहरातील कॉलनीमध्ये कुठलाही विकास झालेला नाही आहे, त्यामुळे आमचे मुद्दे हे विकासाचे राहणार असून या विकासाच्या मुद्द्यांवर आम्ही निवडून येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. शिवसैनिकांना त्यांची हार दिसत असल्याने त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. नंदुरबारची जनता यावेळेस परिवर्तन घडवणार आहे. एकतर्फी सत्तेला नंदुरबारची जनता कंटाळलेली आहे. नंदुरबार नगरपालिकेची निवडणुकीत चांगलीच रंगत येत असल्याच्या दिसून येत असून आरोप प्रत्यारोप करण्यास सुरुवात झाली आहे. नंदुरबार जिल्ह्यात काँग्रेसच्या अस्तित्व संपवण्याच्या काम शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केलं असल्याचा दावा डॉक्टर हिना गावित यांनी केला आहे. आमदार रघुवंशी यांनी लोकसभा विधानसभेत काँग्रेसच्या काम केलं आणि नगरपालिकेत शिंदे गटाचे काम करत आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या जाहीरनाम्यात काँग्रेसचे घोषवाक्य आहे की ना जात पर ना पात पर बटन दबाव धनुष्यबाण पर. चंद्रकांत रघुवंशी शिवसेनेत जरी असले तरी यांची खरी ओळख आणि विचारधारा आजही काँग्रेसची असल्याचे सांगितले आहे. नंदुरबार जिल्ह्यात कुठेच काँग्रेस निवडणूक लढवत नाही आहे, याचे एकमेव कारण चंद्रकांत रघुवंशी काँग्रेस चालवत आहे का, असा गंभीर प्रश्न डॉक्टर हिना गावित यांनी उपस्थित केला आहे. काँग्रेसच्या उमेदवारांना शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवत असल्याची माहिती आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पार्टीचे अधिकृत उमेदवार आहे. एक ब मध्ये सर्वसाधारण मतामध्ये विशाखा विष्णू पाटील या आमच्या उमेदवार आहे. दोन सी महिलामध्ये पूनम दीपक पाटील या आमच्या उमेदवार आहे. कुमार नाथानी हे आमचे उमेदवार, सईकर या आमच्या उमेदवार आहे. पाटील हे आमचे उमेदवार आहे. हे आमचे उमेदवार आहे. तीन ताप या आमच्या उमेदवार आहे. प्रकाश चौधरी या आमच्या उमेदवार आमचे उमेदवार आहे. सहा ब मध्ये नरेश रमेश, सात सात ब मध्ये अर्चना, आठ मध्ये आठ ब मध्ये परदेशी, नऊ ब दहा दहा ब मध्ये नीता, अकरा मध्ये आकठे, बारा मध्ये आशिष, तेरा चौदा मध्ये चौदा, पंधरा मध्ये पंधरा, सोळा मध्ये रेखा, सोळा, अठरा, एकोणीस, वीस, वीस बसेस आहे. मॅडम बँकेत गेले येत आहे. हे आमचे एक्केचाळीस उमेदवार आहे आणि आम्हाला विशाल शहराची जनता ही प्रचंड आशीर्वाद देईल आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारत. धन्यवाद. नंदुरबार नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने पूर्ण पॅनल या ठिकाणी उभं केलेले. एक्केचाळीस उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून उभे आहे. नगराध्यक्ष पदासाठी देखील अविनाश महादू माळी हे आमचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत. या मागच्या पंधरा दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा आमचे विरोधक म्हणजेच स्थानिक पातळीवर शिवसेनेचे नेते कार्यकर्ते हे जनतेमध्ये पसरवून लोकांना भ्रमित करायचा प्रकार सुरू होता. अनेक प्रकारचे साम दाम दंडभेद नीती वापरून आमच्या या उमेदवारांवर दबाव आणून त्यांचा फॉर्म माघारी कसा होईल यासाठी सुद्धा प्रयत्न हे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत शिवसेनेच्या या स्थानिक नेत्यांनी चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुरू ठेवले, परंतु आमचे भारतीय जनता पार्टीचे हे एकनिष्ठ कार्यकर्ते, तरुण तडफदार स्वयंसेवक यांनी कुठल्याही आमिषाला किंवा कुठल्याही दबावाला बळी न पडता ते अत्यंत ठामपणे उभे राहिले आणि आज एक्केचाळीस उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदासाठी आणि एक उमेदवार नगर अध्यक्ष पदासाठी आज मैदानामध्ये उतरलेले आहे. आज आमच्या या उमेदवारांना सगळ्या प्रकारची धमकी असेल, आमिष असेल, दम देण्याचा सुद्धा प्रकार आमच्या उमेदवारांना आणि त्यांच्या जवळच्यांना देण्याचं काम हे आमचे विरोधक करतायत. त्यांच्या पायाखालची वाळू सरकू लागली आहे, त्यांना त्यांची हार दिसते आणि म्हणून ते अशा प्रकारचे पावलं उचलत आहे. पण नंदुरबारची जनता या वेळेला परिवर्तन घडवणार आहे. नंदुरबार शहराचा मूड सध्या परिवर्तनाचा आहे. या अनेक वर्षापासून एकतर्फी सत्तेला नंदुरबार शहराची जनता ही कंटाळली आहे आणि म्हणून आज आमच्या या सर्व तरुण उमेदवार, आज आमचे नव्वद टक्के उमेदवार हे अत्यंत तरुण आहे आणि या तरुणांच्या हातामध्ये आता नंदुरबार शहराची सर्व भागडोर ही लोक देतील असा माझा विश्वास आहे. हे उमेदवार जबरदस्तीने उभे राहिले असते तर अनेक प्रकारचे आमिष त्यांना देण्याचं काम या विरोधकांनी केलं, त्यांच्यावर दबाव आणायचं काम त्यांनी केलं, ते दबावाला किंवा आमिषाला बळी पडले असते. पण हे उमेदवार हे अत्यंत भक्कम उमेदवार आहे, हे कुठल्याही आमिषाला कुठल्याही दबावाला बळी पडले नाही आणि ते ठामपणे मैदानात उतरले आणि या निवडणुकीमध्ये यश प्राप्त सुद्धा करतील. मी भारतीय जनता पार्टीची अत्यंत एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. मागील दहा वर्ष मी नंदुरबार लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीची खासदार म्हणून लोकांनी मला निवडून दिलं. या वेळेला सुद्धा खोटा नरेटिव्ह पसरवून लोकसभेच्या इलेक्शनमध्ये काँग्रेसने खोटा नरेटिव्ह पसरवला आणि त्यांना साथ दिली चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या लोकांनी. परंतु मी भारतीय जनता पार्टीचीच होती आणि भारतीय जनता पार्टीतच आहे. त्यांना कदाचित माहित नसेल, त्यांनी रेकॉर्ड तपासून घ्यावं. तुमचा जो प्रश्न आहे हे सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे, कारण नंदुरबार मध्ये काँग्रेस हे चंद्रकांत रघुवंशी आहे. चंद्रकांत रघुवंशी त्यांच्या सोयीप्रमाणे लोकसभा विधानसभेमध्ये काँग्रेसचं काम करतात, नगरपालिकेमध्ये शिवसेनेचं काम करतात आणि त्यामुळे इथे काँग्रेसचं तुम्हाला वेगळं अस्तित्वच दिसणार नाही, कारण शिवसेनेचा चेहरा पुढे घेऊन जाऊन चंद्रकांत रघुवंशी हे ओरिजिनल काँग्रेसी आहे, त्यांची विचारधारा काँग्रेसची आहे, ते शिवसेनेच्या विचारधारेचे नाहीच. आणि म्हणून ते या ठिकाणी तुम्ही निवडणुकीत सुद्धा पाहिलं असेल की कुठेच काँग्रेस या ठिकाणी निवडणूक लढवत नाहीये, कारण चंद्रकांत रघुवंशीच काँग्रेस सुद्धा चालवतात आणि चंद्रकांत रघुवंशींनी आता शिवसेनेच्या चिन्हावर उमेदवार उभे केले, त्यामुळे इथे त्यांनी काँग्रेसचे उमेदवार नाही दिले असते तर आज त्यांचे सुद्धा उमेदवार राहिले असते. मला नंदुरबार शहर हे दादागिरी जी या विरोधकांची सुरू आहे, चंद्रकांत रघुवंशी त्यांचे कार्यकर्ते ज्या प्रकारे दादागिरी दहशत माजवून राहिले आहे, हे दहशतमुक्त दादागिरी मुक्त या गुंड्यांपासून नंदुरबार शहराला सुरक्षित ठेवण्यासाठी आम्ही मैदानात उतरलो आहोत. आणि आमचे प्रमुख मुद्दे हे नंदुरबार शहरामध्ये ही दादागिरी यांची संपवणे, नंदुरबारमध्ये जी दडपशाही यांनी सुरू केली आहे, जी हुकुमशाही चंद्रकांत रघुवंशींची आहे ही संपवणं आणि नंदुरबारच्या शहराच्या लोकांना या ठिकाणी अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये त्यांना जगता आलं पाहिजे, भयमुक्त, दहशतमुक्त आणि विकसित विकसनशील असं हे नंदुरबार शहर झालं पाहिजे, असे आमचे प्रमुख मुद्दे राहणार आहेत. शिवसेनेच्या विरोधात बोलतच नाही, आम्ही चंद्रकांत रघुवंशींच्या विरोधात बोलत आहोत. कारण चंद्रकांत रघुवंशी हे या ठिकाणी त्यांच्या सोयीप्रमाणे कधी काँग्रेसमध्ये उडी मारतात, कधी शिवसेनेत उडी मारतात. ते शिवसेनेच्या कुठल्याही विचारधारेवर काम करत नाही. त्यांची विचारधारा ही मूळ काँग्रेसचीच आहे. तुम्ही जर त्यांचा वचननामा पाहिला, त्या वचननाम्यामध्ये सुद्धा इंदिरा गांधींचं जे घोषवाक्य होतं, या घोषवाक्याचा वापर शिवसेनेचं जाहीर झालेल्या वचननाम्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळतं. यावरून हे सिद्ध होतं की चंद्रकांत रघुवंशी हे आजही काँग्रेस धार्जिणे आहे, काँग्रेसची विचारधारा घेऊन ते काम करताय, ते शिवसेनेच्या विचारधारेवर काम करत नाही. विश्वास आहे की नंदुरबार नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल आणि हा विश्वास याच्यामुळे की ज्या प्रकारची दहशत किंवा ज्या प्रकारचा दबाव आमच्या उमेदवारांवर त्यांचा फॉर्म माघारी घेण्यासाठी टाकण्यात आला, म्हणजे कुठे ना कुठे विरोधकांना सुद्धा हे कळून चुकलंय की निवडणूकमध्ये जर हे उमेदवार उतरले तर शिवसेनेच्या उमेदवारांचा शंभर टक्के पराभव होईल आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येतील. त्यासाठी ते प्रत्येक प्रकारचा दबाव, प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारची आमिष आमच्या उमेदवारांना देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. ते भारतीय जनता पार्टीचे आमचे उमेदवार अत्यंत स्ट्रॉंग आहे आणि प्रभाग क्रमांक चौदा म्हणजेच माळीवाडा हा तर आमचा बालेकिल्ला आहे भारतीय जनता पार्टीचा आणि त्यामुळे कोणी कितीही प्रयत्न केले तरी मी तुम्हाला आज सांगते, माळीवाड्यामध्ये नाईन्टी फाईव्ह पर्सेंट प्लस मतदान हे भारतीय जनता पार्टीच्या आमच्या दोघं नगरसेवक पदाच्या उमेदवारांना आणि नगर अध्यक्ष पदाच्या उमेदवाराला मिळणार आहे. क्रमांक एक पासून प्रभाग क्रमांक वीस पर्यंतचे सर्व प्रभाग यामध्ये मागील पाच वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचे विकास कामं झाले नाही आणि त्यामुळे आमचा प्रमुख मुद्दा हा विकास कामांचाच राहणार आहे. शहरातल्या लोकांना मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवण्याचं काम या स्थानिक शिवसेनेच्या नेत्यांनी आणि त्यांचे सत्ते सत्ताधारी जे त्यांचे नगरसेवक आणि नगर अध्यक्ष होते यांनी केलंय. त्यामुळे प्रमुख मुद्दा आमचा विकास कामांचा राहणार आहे. आपण जर नंदुरबार शहरात पाहिलं तर जिथे कॉलनीमध्ये रस्ते, लाईट, गटार, पाणी याची सोय व्हायला पाहिजे होती ती कुठेच झालेली नाहीये आणि त्यामुळे कॉलनी परिसरातल्या लोकांना खूप त्रास होतो. आम्ही पर्सनली ज्या वेळेला त्या कॉलनीमध्ये जातो, फिरतो, आम्हाला लोक त्यांच्या समस्या सांगतात, त्यांच्या अडचणी सांगतात आणि म्हणून आम्हाला हे माहिती आहे की त्यांच्या गरजा काय आहे. आज आम्ही सामान्य घरातले उमेदवार हे मुलं हे मुलं मुली आमच्या या पक्षातले उमेदवार आज आहे. सामान्यांना काय अडचणी येतात हे आमच्या उमेदवारांना माहित आहे आणि म्हणून आम्ही असेच उमेदवार या निवडणुकीमध्ये दिले ज्यांना सर्वसामान्यांच्या ज्या अडीअडचणी आहे यांची जाणीव आहे आणि तेच उमेदवार उद्या निवडून आल्यानंतर सर्वसामान्यांच्या अडचणी या सोडवू शकतात. त्यामुळे आमच्या सर्वच प्रभागांमध्ये आमचे उमेदवार हे अत्यंत साधारण कुटुंबातले आहे, पण असे आहे की ज्यांना ग्राउंड रियालिटी माहिती आहे, ग्राउंडवरच्या अडचणी माहिती आहे आणि त्या अडचणी सोडवण्याची क्षमता आमच्या या उमेदवारांमध्ये आहे.